फलटण'मध्ये गळफास घेऊन महिला_डॉक्टरची आत्महत्या, पोलीस अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याची सुसाईड नोट. साताऱ्यातील फलटण शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. साताऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी काल रात्री टोकाचं पाऊल उचलत आत्महत्या केली आहे. डॉक्टर संपदानं शहरातील एका हॉटेलमध्ये गळफास लावून आत्महत्या केली. तर या घटनेनं फलटण उपजिल्हा रुग्णालयच नव्हे तर संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला मोठा धक्का बसला आहे. धक्कादायक बाब म्हणजे आता या प्रकरणी संपदाची सुसाईड नोट समोर आली असून यात तिनं दोन पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट लिहिली होती. या सुसाईड नोटमध्ये तिनं तिच्या मृत्यूला PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर हे दोन पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संपदा मुंडेनं तिच्या हातावर पेनानं सुसाईड नोट लिहिली आहे. यात तिनं दोन पोलीस कर्मचारी आपल्या मृत्यूला जबाबदार असल्याचं लिहित सदर अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी अनेकदा शारीरिक शोषण व मानसिक छळ केल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. तर या घटनेनं साताऱ्याच्या पोलीस दलात मोठी खळबळ उडाली असून या गंभीर आरोपांच्या पार्श्वभूमीवर पोलीस आता दोन्ही आरोपी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.